बावनकुळेंची प्रॉपर्टी विकली तरी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. संजय राऊतांनी चंद्रशेखर बावनकुळेंवर खोचक टीका केली. राऊतांनी माझी प्रॉपर्टी घ्यावी आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी असं उत्तर बावनकुळेंनी दिले. ॲफिडेव्हिटपेक्षा जास्त प्रॉपर्टी निघाली तर राऊतांनी घ्यावी, माझी खुली ऑफर असल्याचं बावनकुळे म्हणाले.
मनोज जरांगे जेव्हा बसले तेव्हा राधाकृष्ण विखे पाटलांना पाठवलं. त्यानंतर आता बच्चू कडूंच्या संदर्भात बावनकुळे जाणार. मग मुख्यमंत्री काय करताय? शेतकऱ्यांना तरी सामोरे जा. या राज्याचा शेतकरी जी तुमची प्रजा आहे, तुम्ही त्यांना तरी सामोरे जा. बावनकुळ्यांचे घोटाळ्याने भ्रष्टाचाराची प्रकरणं मी दोन दिवसात बाहेर काढतो. जाऊ द्या आठवडा, हा होते फाईल तयार, तुम्ही त्यांना पाठवताय. त्यांची प्रॉपर्टी विकली तरी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल.
संजय राऊतला माझं म्हणणं आहे, उद्या त्यांनी माझी प्रॉपर्टी घ्यावी, शेतकऱ्याचं कर्ज माफ करून द्यावं. माझ्या ॲफिडेव्हिटमध्ये माझी प्रॉपर्टी आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त निघाली ती संजय राऊतनी पूर्ण घेऊन टाकावी. त्यांना माझी खुली ऑफर आहे, उद्या या रजिस्ट्री करायला आणि तुम्ही किंमत लावा आणि घेऊन टाका आणि कर्जमाफीची घोषणा करून टाका आणि कर्जमाफी करून टाका लोकांची. भ्रष्टाचार आमच्या ब्लडमध्ये नाही, त्यामुळं त्यांची काही फक्त बोलाच्या भात आहे, बोलाची कडी आहे, तोंडाच्या वाफा आहे. आमचा कधी भ्रष्टाचार विषय नाही आहे, त्यामुळं त्यांना काय काय काढायचं ते काढू दे. माझं तर खुलं चॅलेंज आहे, त्यांनी लवकर काढलं.